SK59 News चॅनलमध्ये आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते प्रकाश जाधव साहेब यांचे स्वागत. सर, मी आज आपल्याला एक प्रश्न विचारतो की भारतामध्ये आणि परदेशामध्ये जे बुद्धगया महाबोधी बुद्धविहाराचा जो लढा उभा आहे, या लढ्याबद्दल आपलं मत काय आहे?
या ठिकाणी सध्या भारतामध्ये भारतीय आणि विदेशी बौद्ध भिक्खूंनी बुद्धगया महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू केलेलं आहे. या मुक्ती आंदोलनाला देशातून, विदेशातून, मुंबई आणि महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध लोकांचा पाठिंबा मिळत आहे. बौद्धजन पंचायत समिती अंधेरी विभाग क्रमांक 25 व या संस्थेचा विश्वस्त, त्याचप्रमाणे महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संकल्पनेमधून साकार केलेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले या पक्षाचा उत्तर पश्चिम मुंबई जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून बिहार राज्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या दोन्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या बौद्ध अनुयायांची मागणी विचारात घेऊन भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांनी लवकरात लवकर महाबोधी बुद्ध विहार मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं. महाबोधी मंदिर व्यवस्थापन कायदा 1949 रद्द करावा आणि त्या ठिकाणी असलेले 9च्या 9 ट्रस्टी हे बौद्ध धर्माचे बौद्ध धर्मीय असावेत, अशा तऱ्हेचा नवीन कायदा लवकरात लवकर त्यांनी पारित करावा, अशी मागणी मुंबईतील तमाम बौद्ध जनतेच्या वतीनं, महाराष्ट्रातील तमाम बौद्ध जनतेच्या वतीनं या ठिकाणी मी प्रकाश जाधव करीत आहे.